आज आपल्याला सहज तयार होणारी आणि न फुटणारी दह्याची कढी बनवायची आहे. पाहू शकता कढीला रंग अतिशय सुंदर आलेला आहे, मस्त दिसते कढी. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. तर सर्वप्रथम एका बोलमध्ये 200 ग्रॅम दही घेतलेले आहे मी. 200 ग्रॅम दह्यासाठी एक चमचाभर चण्याच्या डाळीचं पीठ, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची. एक वाटीभर पाणी घालायचं. पाणी घालून झालं की अगदी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता हे मिश्रण अगदी व्यवस्थित स्मूथ असं तयार झालेलं आहे. बाजूला ठेवून देऊया आता. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं जिरं घालायचं आणि वाटून घ्यायचं. लसूण आपल्याला नसेल चालत, नाही वापरला तरीही चालेल. पाहू शकता अशा पद्धतीने आपण मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये मेथीचे दाणे, 2 लवंगा, कढीपत्ता, हिंग, तयार केलेल्या हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आणि अगदी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. त्यानंतर तयार केलेलं जे दह्याचं मिश्रण आहे ते हळूवारपणे आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. कढीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाण्याचा वापर करायचा, तर पाणी घालून घेऊया. अगदी परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता मध्यम करणार आहे. मध्यम आचेवरती आपल्याला कढी सतत ढवळत राहायची आहे जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत. असं केल्याने काय होतं, कढी आपली फुटत नाही. ही आपली एक टीप आहे. अशा पद्धतीने पाहू शकता कढीला उकळी आलेली आहे. अगदी सुंदर रंग आलेला आहे कढीचा. अशा प्रकारे दह्याची कढी करून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण कढी करून बघा, आपल्याला खूप आवडेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.